तर सांगता येत नाही. सहज घडलं पाहिजे, ते सहज झालं नाही तर जा पास होशील, एखाद्या वेळेस होऊनही जाईल. वाचा सिद्धी पण वाचा सिद्धी पावाल म्हणण्याकरता भगवंताची प्रीती पाहिजे आणि त्याला सत्य धर्माची उपासना पाहिजे. कधी खोटं बोलायचं नाही. सत्य ज्यावेळी शब्द येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये वाचा सिद्धी येईल. आणि नेहमी खोटं बोलत असेल तर साधनेला का आले नाही? काही नाही, घरी पाहुणे आले, पाहुणे येत नसतात, हा झोपला होता, खोटं बोलला, थोडी बहुत जरी मिळाली ती निघून जाते. वाचा सिद्धी पावाल. भगवान प्रसन्न होण्याकरिता सोपी गोष्ट नाही. परस्पर प्रीती घडल्यानंतर वाचा सिद्धी पावाल. नित्य यज्ञ अखंड असला पाहिजे. आत्मयज्ञ आणि स्वधर्माची अखंड यजन, पूजन आणि भजन, तीन गोष्टी अखंड पाहिजे. वाचा सिद्धी पावाल, तुम्ही म्हणाल ते होईल. वाचेतनं सहज जरी निघालं, सहज पूर्ण होतं. ज्याप्रमाणे एखाद्या वेळेस तुम्ही प्रवचनचे शब्द ऐकत असताना देखील एक भाव समाधी लागते, ऐकत असताना एक प्रकारची ती वाचा सिद्धी असते. फ्रिक्वेन्सी, लाटा लहरी असतात. बुद्धियोग ऐकत असताना तुम्हाला किती प्रचंड अनुभव आले. खरं म्हणजे तुम्ही ज्यांनी खरं इमानदारीने ऐकलं ना ते आपच गेले. आता ही कॅसेट ऐकताना होऊ शकतं, पण काही स्वामीगण त्या ठराविक कॅसेट ऐकत आणि बाकीच्या कॅसेट आम्हाला नको. हा जरी स्वार्थभाव निर्माण झाला तरी दैवी शक्ती देत नाही, कारण स्वार्थ निर्माण झाला, प्रेम निर्माण नाही. मला मिळावं आणि माझी स्टेज मिळावी म्हणून मी फक्त बुद्धियोगांच्या कॅसेट ऐकेल, घसरले. प्रेम असं असतं का? प्रेम निर्माण करण्याकरिता ठराविक पाहिजे, सगळं पाहिजे. वाचा सिद्धी पावाल, आज्ञा पाक होवाल. वाणीने बोलाल ते सिद्धीला जाईल. तुमचे बोलणे खरे होईल. सहज बोलले समजेल की खरं झालंय. दोन कारण. एक भाग असा निर्माण होतो की ज्यावेळेस तुम्ही अशा साधनेमध्ये अखंड ज्यावेळेस रत असता, अनुसंधानात असता, त्यावेळेस निर्विचारी मन असतं, निर्मळ मन असतं. कबीरा मन निर्मल करे जैसे गंगा का नीर. गंगा किती पवित्र आहे तसं मन पवित्र आणि निर्मळ पाहिजे. निर्मळ म्हणजे विचार देखील स्फुरला न पाहिजे, विषयांचा किंवा विकारांचा किंवा कुठलाही. कबीरा मन निर्मल करे जैसे गंगा का नीर, पाछे पाछे हरि पिरे कहत कबीर कबीर. फक्त मन निर्मळ करा, प्रभूच्या मागे लागू नका. प्रभू तुमच्या मागे लागत येईल. माझ्या मागे आज लागतोय कबीर कबीर कुठे चाललास, मला येऊ दे, मागे मागे फिरतोय. असं कबीरांचं वर्णन आहे. काय शक्ती आहे कबीरांची. आणि आपण तो येत नाही म्हणून तिरुपतीला जातो. त्यांनी कधी यावं आपल्याकडे, तर आपणच गेलं बरं. आणि तेही 1 मिनिटही पाहू देत नाही. मग आपण 10-20 रुपये दिले, चुकून अर्धा मिनिट. आता कुठे भगवान स्वतः मागे लागतो आणि कुठे आपण त्या भगवंताच्या मागे लागतो. भक्तीची सारखी कशी अवस्था असेल, पण हे निर्मळ झालं पाहिजे मन. वाणीने तुम्ही बोलाल, ज्यावेळेस वाणीने बोलाल ते सिद्ध होईल. ज्यावेळेस विकारांचा आणि विचारांचा थोडाही मागमूस अखंडपणे तुमच्या मनात प्रसवत नसेल. राधा भाव, मीरा भाव, गोपिका भाव, तुकारामांचा भाव असा असला पाहिजे. त्यावेळेस वाचा सिद्धी पावाल सहज. एखाद्या वेळेस असंही असू शकतं, इन्स्टिट्यूशन असं येतं की तुझा ॲक्सिडेंट कोणाचा कोणाचा होणार असेल, सहज सांगितलं जातं जाऊ नको. आपल्याला वाटतं ते जाऊ नको म्हणले ते खरं झालं, का स्फटिकासारखं दिसायला लागतं याला आधीच. मन निर्मळ पाहिजे, पण ही साधना प्रचंड पाहिजे. सहज दिसत किंवा सहज जा पास होशील, त्याचं भाग्यात असतं की याचे शब्द निघून जावे, जा मुलगा होईल. कृष्णाचे मुलं इतके बदमाश, जवळजवळ परभणीत लोकसंख्या 3-1 लाख असेल तितके पोरं होते पहा. प्रभूची निर्मिती, पोरं नातवंड सगळे एकापेक्षा एक. आणि मोठ्यांचे पोरं बदमाश असतात. अरे मिनिस्टरचं पोरगं इतकं बदमाश असतं, ते काय काय ते हिरोईन काय काय असतं ते गांजासारखं सगळे असे ड्रग्स.
काय काय करतात ते पोरं. तर भगवान कृष्णाचे डायरेक्ट ड्रगिस्ट आणि सगळे बदमाश, आणि भगवंताला बुडवायचे होते. स्वतः तर मारता येत नाही, काय करावं? स्वतः मारताय, स्वतःच पोरग स्वतःला कसं मारता येईल? चापट पिपट ठीक आहे, भगवंतानी सगळं सुदर्शन घेऊन मारता येत नाही स्वतःचे पोरं. आणि ते मेले तर पाहिजेत, नाही तर पुन्हा अवतार घ्यावा लागेल. कारण कौरवा पांडवांसाठी अवतार घेतला, कौरवांना आणि दुष्टांना संपवण्याकरिता. आणि हे नवीन दुष्ट जर झाले आपली पिढी, तर यांच्यासाठी पुन्हा अवतार कसा घ्या? यांना संपवलं पाहिजे. बरं, dnyaneshwari ग्रंथ नाही सांगायला, आणि इतके बदमाश ऐकतही नाहीत. तुम्ही कुठल्याही लीडरला आणून बसवा dnyaneshwariला, बिलकुल नाही बसणार. काय करणार? मेलाच पाहिजे तो. म्हणजे सध्याचे लीडर नाही असं कृष्णाला वाटलं, नाही तुम्ही म्हणताल. तर त्यानंतर एक नाटक झालं. काही ऋषी तपश्चर्या करीत होते आणि म्हणले पाहूया ना समजतं का. मग कृष्णाचे दुष्ट मुलं 2-3 टगे त्याच्याकडे गेले आणि एकाला साडी घातली, त्यांनी पदर घेतला, ते विग वगैरे लावलं आणि दोघं जण पोरं गेले समोर. महाराज, हिला पोरग होईल का पोरगी सांगा. आता किती बदमाश, <laughs> परीक्षा पाहायची. आता त्यांनी अतिंद्रिय दृष्टीने पाहिले की कृष्णाची पोट्टे ते इतके बदमाश झालेत. त्यांनी सांगितलं याच्या पोटात मुसळ होईल म्हणे आणि तुमच्या सगळ्या कुळाचा नाश करील. फुगलं ना पोट आणि मुसळ उत्पन्न झालं. भगवान कृष्णाला कळालं, म्हणले आला, सगळी निर्मिती केली आणि ते मुसळ आणि सगळ्या मुसळांनी सगळ्याला मारून टाकलं आणि राहिलेल्यांना भूकंप करून द्वारका बुडवून टाकली. भूकंप करणं अवघड नाही ना भगवंताला, बुडवून टाकली, संपवले सगळे. वाचा सिद्धी पावाल, मुसळ होईल म्हणलं की मुसळच झालं. म्हणून आगाऊ माणसाला विकार गेल्याशिवाय सिद्ध्या का प्रकट होत नाही? आपण तर काही बोलू, तुझं मढ जाओ, डायरेक्टच. इंदोरला ठाकूर साहेब होते असं बाप्पासाहेब म्हणायचे, मोदीजी महाराज आणि ठाकूर साहेब. ठाकूर साहेब हे सूर्योपस्थांच्या 12 वर्षाच्या सिद्धीतनं प्रचंड सिद्धी, रोज 8-10 तास सूर्योपस्थान करायचे, ज्याच्या 12 वर्षात प्रचंड सिद्ध्या निर्माण झाल्या. एकदा बायकोच म्हणाली, मैं मरना चाहती, मैं मरना चाहती. आता बायको ज्या म्हणले मरजा तथास्तु, मेली ना ती फटकन गेली.
अशा सिद्ध्या झाल्यानं आपल्याला राग केव्हा येईल सांगता येत नाही. भस्कन बोलू त्याचं मढं जाईल, पापही होईल. म्हणून त्याच वेळेस होत असतं ज्यावेळेस तुम्ही अनाठाई अवेळी कुठूनही चुकून सिद्ध्यांचा वापर करण्याची तुम्हाला विवेकशक्ती येईल, त्याच वेळेस हे घडेल. वाचा सिद्धी पावाल आज्ञा पाक होवाल. तुम्ही दुसऱ्यांना आज्ञा करणारे व्हाल. आज्ञा करणारे माहिती आहे? आता आपण काय कमी आहेत का? बायकोला आज्ञा करतो, बायको आपल्याला आज्ञा करते, असं नाही. आज्ञा म्हणजे तुमच्या मनामधून जरी इच्छा व्यक्त झाली, या शिष्याने असं वागलं पाहिजे, खटकन त्याच्यामध्ये बदल होईल इनडायरेक्टली तुमच्या सिद्धीच्या जोरावर. आज्ञापाक होवाल. अरे मॅस्मॅरिझम आणि हिप्नॉटिझमचा प्रयोग जरी केल्यानंतर एखाद्या वनितेला, एखाद्या सौंदर्यांगणाला तुम्ही जर असं पाहिलं तर ती मागे तुमच्या येऊ लागते. आज्ञापाक नाही का? मी देखील असा एक प्रसंग केला, त्यांनी बीमार पडावं, त्या मदनलाल राठीनी बीमार पडावं, दुरुस्त होऊ नये आणि माझ्याकडे औषधाला यावं, तेच घडलं. आज्ञापाक नंतर मग केलं नाही अशा अघोरी प्रयोग. बापासाहेबांना सांगितलं, बापासाहेब म्हणले तुम्हाला आता पाहावं लागतं. नाही म्हणलं, टेस्ट घेतली, टेस्ट आता नाही करणार. <laughs> आज्ञापाक होवाल, याला आज्ञापाक म्हणतात. की तुम्ही आज्ञा दिल्यानंतर त्या सिद्ध्यात त्याच्याकडे जाऊन त्याची बुद्धी बदलवतील आणि त्याला तसं वागायला लावतील. आज्ञापाक होवाल मणिये तुमते मागतील महारुद्धी. वृद्धी तुम्हाला म्हणतील, तुमची काय आज्ञा आहे सांगा. बोलो आका क्या करू. आका माहिती आहे ना ते सिरियल, ते भूत जीन निर्माण होतं, बोलो आका. मग आका म्हणून आपण काहीतरी सांगायचं, ये करो. 99. ईश्वरी कर्मयोगात कर्मसिद्धीनंतर काही अल्पसिद्धी असतात. बुद्धियोगात प्रत्येक कर्म सिद्धिबळाने सिद्ध होते. ध्यान योग पद्धतीने कर्मयोगामध्ये अल्पसिद्धी निर्माण होतात ठराविक, आणि बुद्धियोगात मात्र सिद्धिबळ स्टार्ट होतं, सिद्धिबळाने सिद्ध होते. ध्यानयोग पद्धतीने सिद्धीमुळे योग व नैष्कर्म्य सिद्धी होते व शेवटी ज्ञानयोग स्थिती आल्यावर आत अष्टमहासिद्धी उत्पन्न होतात, अष्टमहासिद्धी निर्माण होतात, 8 सिद्ध्या. क्षुद्र कर्मापासून जर क्षुद्र सिद्धी प्रगटतात तर भौतिक कर्मातून जर भौतिक आविष्कार होतात तर दैविकाने जर दैवी बळ मिळते तर महान आत्मस्थितीमध्ये महान सिद्धी असणे सहज सिद्ध आहे.
अमरपणाची देखील सिद्धी आहे ना, ज्ञानयोग देखील सिद्धी आहे. सिद्धी सिद्ध होण्याकरिता सिद्धी पाहिजे. सूर्योपस्थान सिद्धी आहे, फिरण्याची सिद्धी आहे. या सिद्धी आहेत, या वाढवायच्या असतात. मग आपण ऋतुपतींचे भांडार होऊ शकतो, त्या सिद्ध्यांचे स्वामी होऊ शकतो. आणि त्या सिद्ध्या हात जोडून उभ्या राहतात. क्या लावू, हुकुम करू, ते आपण हुकुम करायचा. वापरण्याला स्वतःच्या परवानगी आहे, दुसऱ्यासाठी नाही, दुसऱ्याचं भलं करण्यासाठी नाही. एखाद्या वेळी शिष्यांचं, दुसऱ्यांचं नाही. तोही शिष्य असेल तर, नाही तर नाही. असं वापरण्याचं परमिशन नाही. अष्टमहासिद्धी. पण दैवयोगाने त्या सिद्ध्यांच्या जोरावर कोणाचं सहज कल्याण झालं ते दैवी कृपा समजायची. दैवी कृपा, कारण याच्या जोरावर होत असतं, अनेकांचं भलं होतं. याच्या चरणस्पर्शाने, याच्या प्रसादाने, याच्या तीर्थाने, याच्या सत्संगाने, याच्या वाणीने, याच्या महातेजाने भलं होत असतं अनेकांचं. तुमची काय आज्ञा आहे? महासिद्धी हात जोडून उभा राहतात म्हणून तुकाराम म्हणतात वृद्धी सिद्धी माझ्या दरवाजावर आहे. हात जोडून उभे असतील, सांगा. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर. पहा कोणती ओवी आहे? श्रंगार, श्रंगार रसांची ओवी. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर, ओळगे फळभार लावण्येशी. ऋतुपती वसंत आला म्हणजे वसंत सुंदरी. माऊलींचं कशी सौंदर्यदृष्टी होती. भक्तीला सौंदर्यदृष्टी आवश्यक आहे. आणि सध्याचे भक्त इतके घाण राहतात की भगवंताला वास यावा आणि त्यांनी पळून जावं याच्यापासून. बेढब असे गंध लावतात, बेढब असे सगळे हे करतात. यांना पाहिल्यानंतर आपल्यालाही किसळ येते, भगवंत कसा टिकत असेल माहिती नाही. एक साधू होते, कृपालूजी महाराजांचं वर्णन आहे. कृपालूजी महाराज असं म्हणाले, मी 16व्या वर्षाच्या वयात असताना काही ऋषींच्या दर्शनाकरिता वनामध्ये फिरत होतो. एक झोपडं लागलं, गपचूप लपून पाहू लागलो. एक साधू आरशामध्ये पाहायचा, तुटलेला कंगवा होता, असा असा करायचा आणि रडत बसायचा. पुन्हा आरशात पाहायचा, पुन्हा कंगवा करायचा. हे म्हणले, हे नाटक म्हणले अर्धा तास पाहत होतो आणि शेवटी गेलो दर्शनाला, पाया पडलो. म्हणले तुम्ही का रडतायत? आणि मी सारखं पाहिलो, तुम्ही आरसा का पाहतायत आणि का कंगवा सारखा करतायत? अरे भगवंत जर आला ना, मी सुंदर दिसलं पाहिजे, केव्हा येईल याचा नेम नाही, म्हणून सारखा मी आरशात पाहतोय. मी चांगलं दिसलं पाहिजे त्याला. मी घाण अवस्थेत असेल, मी चांगला दिसत नसेल, मी चांगला राहत नसेल, निघून जाईल. पहा काय भावना आहे. भक्ती म्हणजे सौंदर्याची उपासना. आणि भक्तांनी अर्थ घेतले जितकं घाण राहता येईल म्हणजे भक्ती. अरे घाण तर त्यावेळेस राहा की ज्यावेळेस तुमची बुद्धी दगा देईल आणि पूर्ण बुद्धियोग प्राप्त होऊन ऋषभदेवांसारखं तुम्हाला वैराग्य निर्माण होईल, की ज्यावेळेस विष्ठा देखील अंगाला लागली ती सुगंधित झाली, समजलं नाही की विष्ठा लागली अंगाला. संडास पूर्ण संडासात माखले जाऊन त्यांना भान राहत नसेल. भान न राहिल्यानंतर कसेही राहा, पण भान जोपर्यंत असेल.